संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
सुकड नदीपात्रात सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून होत असलेल्या रस्ता बांधकामामुळे 125 वर्षांपासून चालत आलेला संत शिरोमणी devmamledar Yashwantrao Maharaj यात्रोत्सव संपन्न होणार की नाही याबाबत साशंकता व्यक्त होत असून देवस्थान समितीच्या विरोधाला झुगारून हा रस्ता होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. baglan तालुक्याचे ग्रामदैवत devmamledar Yashwantrao Maharaj मंदिर विश्वस्तांच्या वतीने नदीपात्रात रस्ता होऊ नये यासाठी विश्वस्तांनी प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्याकडे अर्ज केला होता. मात्र त्यांचा अर्ज फेटाळण्यात आला. एक महिना अगोदर निकाल लागूनही निकालाची प्रत देवस्थानला देण्यात आली नाही. राजकीय दबावाला बळी पडून अधिकाऱ्यांनी सदरच्या रस्त्यास मंजुरी दिली असल्याचा आरोप देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र बागड यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे. गेल्या 3 दिवसात युद्धपातळीवर रात्रंदिवस रस्त्याचे बांधकाम करून पश्चिमेस 600 फूट लांब व 40 फूट रुंद अशा 4 फूट उंच रस्त्याचे बांधकाम झाले असून अद्याप रस्त्यावर डांबरीकरण अथवा काँक्रिटीकरण होणार असल्याने 1 फूट रस्त्याचे बांधकाम उचलले जाणार असून यात्रोत्सवानिमित्त जे व्यापारी खेळणी, पाळणे आदींचे व्यवसाय येतात त्यांना अडथळा निर्माण होणार असल्याचे देवस्थान विश्वस्तांचे म्हणणे आहे. यामुळे येत्या डिसेंबरमध्ये होणारा यात्रोत्सव बंद ठेवावा लागेल असे बागड यांनी सांगितले.
देवस्थानची यात्रा उत्सव दरवर्षी सुकड नदी पात्र व आराम नदी पात्रात भरत असतो. या पात्रामध्ये, सुकड पात्रामध्ये आता सध्या PWD यांनी एक 40 बाय 500-600 फूट म्हणजे लांबीचा रस्ता काढण्याचं काम चालू केलेलं आहे. यामुळे यात्रा उत्सवावर मोठा परिणाम होणार आहे. यात्रेला जागाच राहणार नाही. अशा परिस्थितीत जर हा रस्ता झाला तर आपल्या सटाणेकरांचं वैभव असलेली यात्रा आपल्याला कायमस्वरूपी बंद करावी लागेल, हे खेदाने नमूद करावं लागतं आहे. आणि हा रस्ता कशाकरता करतात याचंही काही नाही. हा टेंडरमध्ये हा रस्ता नाही आहे. हा रस्ता त्यांनी फक्त जो रस्ता मळगाव मुंजवाडा पुढे वाढवायचा आहे तो न वाढवता हा मधला रस्ता काढण्याचं प्रयोजन त्यांनी का केलं याचाही खुलासा होत नाही. फक्त राजकीय दडपणाला बळी पडून ते करतायत असं देवस्थानचं मत आहे. आणि त्यांनी हा जर रस्ता केला तर आपल्या सटाण्याची यात्रा उत्सव बंद होईल. याच्याकरिता हा रस्ता करू नये असं निवेदन आम्ही सर्व अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि जर त्यांनी नाहीच ऐकलं तर आम्हाला नाईलाजाने मुंबई हायकोर्टात जावं लागेल यावर.
गेल्या 125 वर्षात कोरोना काळ वगळता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून शासनाच्या या निर्णयामुळे यात्रेकरूंना फटका बसणार आहे. या निर्णयाविरोधात देवस्थानचे विश्वस्त सुनील दादाजी खैरनार यांनी देवस्थानच्या वतीने उच्च न्यायालयात धाव घेतली असून त्यांचे वकील रमेश तोतला यांनी न्यायालयात कैफियत दाखल केली आहे. यात म्हटले आहे की सुकड नदीपात्रात सुरू केलेले बांधकाम बेकायदेशीर असून या रस्ता बांधकामाची निविदाच निघालेली नाही. राजकीय दबावाखाली सार्वजनिक बांधकाम खाते व ठेकेदाराने हे बांधकाम सुरू केले आहे. तरी सुकड नदी पात्रातील रस्त्याचे बांधकाम थांबवावे. आपण तसे न केल्यास देवस्थान ट्रस्टचे सदस्य व भक्त मंडळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसतील व न्यायालयात सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी व ठेकेदार यांच्यावर दिवाणी व फौजदारी कारवाई केली जाईल. वकिलांच्या कैफियतीच्या प्रती सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अधिकारी, satana उपविभागीय अधिकारी व ठेकेदार प्रज्ञा बिल्डकॉमचे संचालक दीपक बाबूराव सोनवणे यांना पाठविण्यात आल्या आहेत. सदरच्या रस्त्याचे बांधकाम नगर रचना नकाशावरून मंजूर केले आहे. नागरिकांच्या मागणीनुसार रस्त्याचे बांधकाम होत असून शहरात वाढणारी अतिरिक्त वाहतूक या रस्त्यामुळे कमी होणार आहे. रस्ता शहराच्या पश्चिम दिशेला असल्याने यात्रोत्सवास कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. यात्रा परिसर विकसित करण्यासाठी 1 कोटी 68 लाख रुपये मंजूर झाले आहेत, अशी माहिती आमदार दिलीप बोरसे यांनी दिली.
I News.